गुढीपाडव्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये चैत्रांगण पाहून फार लोकांना कुतूहल वाटलेलं आहे. आपल्याकडे देवीचे नवरात्र अश्विन महिन्यात म्हणजे शारदीय नवरात्र स्वरूपामध्ये ते साजरे केले जातात, परंतु आता चैत्र महिन्यात सुद्धा प्रतिपदेपासून देवीचे नवरात्र सुरू होतात. वासंतिक नवरात्र म्हणतात त्यांना. आणि उत्तरेमध्ये याची धूम असते, परंतु आपल्याकडे महाराष्ट्रात ते साजरं होत नाहीत असं नाही. आपल्याकडे थोड्या वेगळ्या पद्धतीने केली जातात. चैत्र तृतीयेपासून माहेरवाशीण चैत्र गौरीचे घराघरामध्ये आवाहन केले जाते. अनेक घरांमध्ये कुळाचाराप्रमाणे अगदी पाळण्यात बसवून चैत्र गौरींचे लाड पुरवले जातात. चैत्र गौरींचा हा सोहळा, देवींची सेवा ही अखंड महिना मग चालू राहते. अगदी वैशाख उजेडस्तोवर म्हणजे अक्षय तृतीयेलाच या व्रताची सांगता असते. या दरम्यान स्त्रिया एकत्र येतात, हळदी कुंकवाच्या निमित्ताने भेटतात, खेळ खेळतात. तृतीयेला चैत्र गौरींचं स्वागत करण्यासाठी अंगणात किंवा देव्हाऱ्याजवळ चैत्रांगण काढण्याची पद्धत आहे. केवळ चैत्रांगण कुणाच्या पायदळी न तुडवले जावं याची खात्री बाळगावी, कारण त्यामध्ये आपल्या हिंदू धर्मातल्या शुभचिन्हांचा समावेश असतो. वारली आर्ट प्रमाणे भिंतीवर कावेनी किंवा शेणानी सारवून सुद्धा चैत्रांगण काढण्याची पूर्वी पद्धत होती. साधारण एकावन्न शुभचिन्ह या चैत्रांगणामध्ये समाविष्ट करावीत. पूर्वी चौसष्ट शुभचिन्हांचा समावेश यामध्ये होता असं म्हणतात. आणि माझ्यासारख्या ड्रॉइंगमध्ये, चित्रकलेमध्ये कच्च्या असणाऱ्या लोकांसाठी आता याच्या बाजारामध्ये स्टेन्सिल सुद्धा उपलब्ध आहेत. फार छान दिसतं. चैत्र महिन्यामध्ये अखंड महिना तुम्ही चैत्रांगण तुमच्या दारात किंवा देव्हाऱ्याजवळ काढू शकता. आणखी एक पाऊल पुढे टाकत मला एवढंही सांगायला आवडेल की अगदी तुम्हीच काय, घरातल्या मुलांना सुद्धा प्रोत्साहन द्या चैत्रांगण रेखाटण्याची. अगदी रांगोळीत नाही तर पाटीवर, त्यांच्या वहीत, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या शुभचिन्हांची ओळख होईल, आपल्या परंपरांचं महत्त्व कळेल. रांगोळी हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि दिवाळीत तर आपल्याकडे नानाविध कल्पक रांगोळ्या काढल्या जातात. महाराष्ट्रात तर विशेषतः कुठलेही शुभ कार्य रांगोळीशिवाय अपूर्ण मानले जाते. त्या चैत्रातली ही रांगोळी मात्र फार अनोखी. चैत्रांगणामध्ये समाविष्ट झालेल्या सर्व शुभचिन्हांची आपली ओळख, अर्थ आणि खासियत आहे. अगदी सुरुवातीला आंब्याच्या पानांचं तोरण दिसतं, जे की मांगल्याचं आणि शुभारंभाचं प्रतीक आहे. नवीन वर्षाचा आरंभ हा सुखद आणि सुंदर व्हावा ही त्यामागे प्रार्थना आहे. चैत्रांगणातली पहिली ओळ पूर्णपणे या तोरणाने व्यापलेली असते. त्या खालोखाल लगेचच एक देव्हारा किंवा मखर आपल्याला दिसतो, ज्यामध्ये एक युगुल बसलेलं आहे. तर हे युगुल कोण असावे? तर तुमच्या श्रद्धेप्रमाणे किंवा तुमच्या चित्रकलेच्या निपुणतेवरती तुम्ही हे ठरवा. हे अगदी महादेव पार्वती असू शकतात किंवा लक्ष्मी नारायण असू शकतात किंवा राम सीतेची जोडी असू शकते. अगदीच तुमच्या घरी जर गौरी आवाहन करणार असाल तर ह्या दोन गौरी सुद्धा पाळण्यात बसलेल्या तुम्ही दाखवू शकता.
निर्विघ्नतेची प्रार्थना करत विघ्नहर्त्या श्री गणेशाचं आवाहन करावं चैत्रांगणामध्ये आणि त्या बाजूला ज्ञान, वाणी आणि पावित्र्याचं प्रतीक म्हणून सरस्वतीला स्थान द्यावं, म्हणजेच सरस्वती यंत्र काढावं. पुढे येऊ घातलेल्या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्याला शीतलता मिळावी, गारवा मिळावा यासाठी वायुदेवताचं स्मरण करून एक पंख्याची आकृती सुद्धा चैत्रांगणात काढावी. योगायोगाने हे सांगतानाच वायू देव प्रसन्न झालेले आहेत, हवेची मस्त झुळूक आलेली आहे. आपले जगजीवन उज्ज्वल ठेवण्याची कामना करत सूर्य, चंद्र, पणती, समई, दिवा यांना सुद्धा चैत्रांगणामध्ये स्थान द्यावं. श्री हरिविष्णूची चिन्ह जसे की शंख, चक्र, गदा आणि त्यांचे वाहन गरुडराज, महादेवाचे चिन्ह शिवलिंग, डमरू आणि शरीरातल्या त्रिदोषांचा नाश करणारे त्रिशूल यांचाही समावेश चैत्रांगणामध्ये आहे. तुळशी वृंदावनाशिवाय चैत्रांगणाची शोभा पूर्ण होणार ती कशी? कारण आपल्या अंगणाची ही शोभा असते ते तुळशीचं वृंदावन. तुळस अत्यंत आरोग्यवर्धक आहे आणि सर्व वनस्पतींची ती महाराणी आहे, प्रतिनिधी आहे. तेव्हा तिच्याकडे आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुदृढ आरोग्याची कामना करावी आणि तिला चैत्रांगणामध्ये स्थान द्यावं. सर्व कल्पतरूंचं प्रतिनिधी, शिवाय समृद्धी सन्मानाचं प्रतीक म्हणून चैत्रांगणामध्ये एक मानाचं स्थान आहे ते नारळाला, अर्थात श्रीफळाला. आणि श्री अर्थातच लक्ष्मी, तेव्हा लक्ष्मीची पावलेही चैत्रांगणात उमटलीच पाहिजे. श्रीफळ आला म्हणजे मंगल कलशही आला, लक्ष्मी आली म्हणजे तिच्यासाठी ओटी, खण, सौभाग्य लेणे, फणी, डोरले, हळदी कुंकवाचे करंडे, हे सगळं. चैत्रांगणात एक ओळ जय श्री राम किंवा श्री रामप्रसन्न लिहिण्याचा सुद्धा नियम आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म सुद्धा याच चैत्र महिन्यामध्ये नवमीचा आहे. याशिवाय मारुतीरायांचा सुद्धा जन्मदिवस चैत्र पौर्णिमेला असतो. धनुष्यबाण आणि गदा ही दोन्हीही चिन्ह श्री रामचंद्रांची आणि मारुतीरायाची आहेत, जी शौर्याचे प्रतीक आहेत, म्हणून चैत्रांगणामध्ये त्यांची जागा पक्की. चैत्रगौरी माता अन्नपूर्णा अर्थात पार्वतीचं स्वरूप आहे, त्यामुळे शिवशक्तीचं चिन्ह आवर्जून रेखाटावं. श्रीयंत्र किंवा इतर देवी देवतांचेही यंत्र, त्यांची आयुध ही आपण चैत्रांगणामध्ये समाविष्ट करू शकतो. कासवाला दीर्घायू आणि सात्विक गुणांचं वरदान आहे, मत्स्याला गतीचे वरदान आहे. या प्रकारे आपण विष्णू अवतारांना स्मरत ही चिन्ह चैत्रांगणामध्ये समाविष्ट करू शकतो. त्याशिवाय परशुरामाचा खंडा आला, श्रीकृष्णाची बासरी आली, मोरपीस आले. इंद्रदेवांचे आवाहन तसेच देशामध्ये पाऊस पाण्याची काही कमतरता नाही राहो या प्रार्थनेसकट ढग, इंद्रधनुष्य चैत्रांगणामध्ये दाखवले जातात. संतती आणि वंश उत्कर्षाची प्रतीक म्हणून वंशवेल आणि एक बाळाचा पाळणा हे सुद्धा हमखास चैत्रांगणामध्ये समाविष्ट करावं. मातृप्रेम आणि गोरसान्नाची कायम भरभराट राहो यासाठी एक सवत्स गाय अर्थात गाय वासरू आणि गोपद्म, कामधेनू आणि नंदींना स्मरून. माधुर्याची निशाणी तसंच चैत्राची प्रमुख खूण, चैत्राचा प्रसादच म्हणा हवा तर, त्यामुळे अंगणात जरी नसेल तरी चैत्रांगणामध्ये आंबा आलाच पाहिजे. आणि सकस सुग्रास अन्नाचं प्रतीक म्हणून केळी.
जगभरात सर्वात पोषक, स्वादिष्ट आणि सात्विक खाद्य म्हणून केळींना ख्याती आहे. निसर्गाच्या अनेक अमूल्य वरदानांपैकी एक हा कल्पतरू आहे. आपल्या तर सर्व मंगलप्रसंग पूजांमध्ये केळींचा नैवेद्य हा ग्राह्य आहेच. सासूरवाशिनी स्त्रियांचा तो रक्षणकर्ता भाऊ, याशिवाय बळीराजाचा मित्र, आपली शेत वावरे राखणारा म्हणून नागोबाला सुद्धा चैत्रांगणामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. कमळ हे सौंदर्याचं प्रतीक आहे, त्याशिवाय ते आपलं राष्ट्रीय फूल सुद्धा आहे, त्यामुळे त्याला मानाची जागा चैत्रांगणामध्ये आपण दिली पाहिजे. याशिवाय महादेवाच्या आवडीचं बेलपान, गणपतीच्या आवडीच्या दुर्वा या खरं तर मुळात गुणकारी वनस्पती आहेत. विजयाची खूण सांगणारे ध्वजपताका, विजय नाद देणारे ढोल नगारे, धर्माचरण, नवसंवत्सराची गुढी, याशिवाय मंगल ध्वनीने वातावरण प्रसन्न करणारे सनई चौघडे हे सुद्धा चैत्रांगणामध्ये आलेच पाहिजे. अशा अनेक विविध इंटरेस्टिंग शुभचिन्हाने भूमीला नटवलं जातं, अलंकृत केलं जातं. चैत्रांगणाच्या माध्यमातून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचं हे अगदी सोपं परंतु उत्तम आणि कल्पक असं तंत्र आपल्या पूर्वजांनी साकार केलेलं आहे, जे फारच स्तुत्य आहे. मला तर हा सनातनी शुभचिन्हांचा संच फारच मोहक वाटतो, इंटरेस्टिंग वाटतो. चैत्रांगण आपण सर्वांनीच आपल्या दारामध्ये चैत्रात महिनाभर सजवले पाहिजे. केवळ आपण हिंदू आहोत म्हणूनच नाही, तर ही परंपरा आपल्या मराठी मातीतूनच आलेली आहे म्हणून. सौख्य, समाधान, आरोग्य संपदा, ज्ञानप्रकाश, तेज, गती, उन्नती, शांती, शीतलता, विलास, समृद्धी, एकात्मिकता लाभण्याची सुंदर प्रार्थना या चैत्रांगणातील प्रतीकांद्वारे केलेली आहे.